नमस्कार, मैं मीनल, Daily News में आप सभी का स्वागत है। तो चलिए नजर डालते हैं आज के कुछ मुख्य समाचारों पर।
अजित पवार इन्होंने अलग अलग राजकीय भूमिका ली। इस समय परिवार एक होने के बावजूद राजकीय भूमिका अलग अलग है, ऐसा स्पष्ट हुआ है। ऐसा कहकर पवार परिवार के रिश्तों पर राजकीय रोटी ना सके, ऐसा सलाह राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के ठाणे जिला अध्यक्ष आनंद परांजपे इन्होंने राष्ट्रवादी शरद चंद्र पवार गट के नेता जितेंद्र आव्हाड इन्हें दिया है। उन्होंने आगे कहा कि
ही लोकसभेची निवडणूक आम्ही सामोरे जात आहोत. आमचा महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचा हाच संकल्प आहे की 45+ लोकसभेच्या खासदार हे महाराष्ट्रातनं निवडून गेले पाहिजेत आणि देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा या देशाचं पंतप्रधान आम्हा सर्व कार्यकर्त्यांना बनवायचं आहे.
जागा वाटपासंदर्भात दिल्लीला जाणार आहे अजितदादा, कसं बघतात काही जागेसंदर्भात ते निर्माण झालेली आहे, त्यामुळे ज्या पद्धतीने जागा पाहिजे तशी जागा मिळत नाही.
नाही, जसं मी सांगितलं ना की भारतीय जनता पार्टीचं दिल्लीतलं शीर्ष नेतृत्व गृहमंत्री माननीय अमितभाई शहासाहेब, त्याचप्रमाणे त्यांचे अध्यक्ष माननीय JP Nadda साहेब यांच्याबरोबर आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, त्याचप्रमाणे प्रफुल्लभाई पटेल, प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेब हे चर्चा करत आहेत आणि महायुतीमध्ये राष्ट्रवादीला सन्मानपूर्वक जागा लोकसभेच्या लढायला मिळतील. आम्हाला विश्वास आहे की येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये महायुतीच्या ज्या जागा आम्हाला लढायच्या आहेत याची लवकरात लवकर पक्ष घोषणा करेल.
सर, तुम्हाला अनुभव आहे ठाण्याचा, कल्याणला, मात्र जिम्मेदारी तुमच्याकडे कशा प्रकारे आता पक्षाने दिलेली आहे नक्की येणाऱ्या काळात लोकसभेसाठी?
मला ठाणे जिल्ह्यातील तिन्ही लोकसभेसाठी समन्वयक म्हणून पक्षाने नेमलेला आहे. ठाणे लोकसभा असेल, कल्याण लोकसभा असेल, भिवंडी लोकसभा असेल, इथे महायुतीचे जे जे उमेदवार असतील, भिवंडीला केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटीलजी यांची उमेदवारी भाजपकडनं जाहीर झालेली आहे. लवकरच कल्याण आणि ठाण्याची उमेदवारी देखील जाहीर होईल. या तिन्ही उमेदवारांबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महायुतीमध्ये ताकद उभी करून विक्रमी मताधिक्याने ठाणे जिल्ह्यातील तिन्ही महायुतीचे खासदार दिल्लीला जातील, ही माझ्यावर जबाबदारी आहे.
7 टप्प्यातल्या निवडणूक होणार, मात्र महाराष्ट्रात देखील तुम्हाला कुठे कुठे अशा प्रकारची तयारी करायला सांगितलं?
नाही, त्या 5 टप्प्यामध्ये आहेत, म्हणजे 19 एप्रिलपासून तर शेवटचा टप्पा आपल्याकडे 20 मेला आहे. मुंबई आणि ठाणे जिल्ह्यामध्ये आपल्याकडे 20 मेला निवडणूक आहेत. पक्ष जी जी जबाबदारी देईल ती पेलण्यासाठी मी कटिबद्ध आहे.
विजय शिवतारे यांनी घेतलेली आहे.
शिवतारे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे.
शिवतारे
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना स्पष्ट सांगितलं आहे, आपण युतीमध्ये आहोत, आपण युती धर्म पाळायला हवा.
युती धर्म पाळावा असं एकनाथ शिंदे म्हणतात.
तरी सुद्धा शिवतारे यांनी असं म्हटलेलं आहे की पवारांसमोर आपण उमेदवार द्यायला हवा.
मी कालच माझी भूमिका पक्ष म्हणून स्पष्ट केली होती. ज्या वेळेला आमचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरेजी यांनी माननीय मुख्यमंत्री यांच्याशी संपर्क साधून राष्ट्रवादीची तीव्र नाराजी व्यक्त केली, त्यानंतर शिवसेनेचे मुख्य नेते मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे त्यांना योग्य समज देतील. आमच्यासाठी विजय शिवतारे हा विषय संपलेला आहे. फार त्यांना महत्त्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देत नाही.
शिवतारे यांचं असं देखील म्हणणं आहे, मी जर उभा राहिलो नाही किंवा राहिलो तरी सुद्धा अजित पवार गटातला कुठलाही उमेदवार त्या ठिकाणी निवडून येऊ शकत नाही.
निवडून येणार नाही संकेत.
त्यांना फार महत्त्व देऊ नये. त्यांच्या पक्षामध्ये देखील त्यांना जे काय बोलायचं होतं ते माननीय मुख्यमंत्र्यांनी समज दिलेली आहे. त्यामुळे विजय शिवतारे हा विषय संपलेला आहे आणि त्याच्यावर कृपा करून आपण राष्ट्रवादी पक्ष म्हणून तरी आम्ही पडदा टाकलेला आहे, आपणही टाकावा ही माझी तुम्हाला विनंती.
युती धर्म जर त्यांनी पाळला नाही तिथे तर मात्र ठाणे आणि कल्याणमध्ये आपण कशा प्रकारची भूमिका असणार युती धर्म पाळला.
मला विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते या नात्याने त्यांना समजूत दिल्यानंतर कुठल्याही प्रकारची अडचण बारामती लोकसभेमध्ये येणार नाही, त्यामुळे आपण निश्चिंत राहा.
सर, सुप्रीम कोर्टामध्ये आज युक्तिवाद आहे. पक्षाचं चिन्ह आणि शरद पवार यांचा फोटोबाबत आज युक्तिवाद होणार आहे.
माझ्यामते उद्या 19 तारखेला आहे. आमच्यातर्फे ज्येष्ठ विधितज्ञ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बाजू आम्ही तिथे मांडू. मागच्या वेळेला अभिषेक मनु संघवींनी जे काय पोस्टर्स काय दाखवली ही आम्हाला माहीत नाही, पण आम्ही कुठेही शरदचंद्रजी पवार साहेबांचं नाव आणि फोटो अजिबात वापरत नाही. आम्ही वेगळी भूमिका घेतल्यानंतर अजिबात पवार साहेबांचं नाव आणि त्यांचा कुठलाही फोटो आम्ही अजिबात वापरत नाही.
तो आज के लिए बस इतना ही. कल फिर मिलेंगे इसी समय इसी चैनल पर. तब तक के लिए मुझे दीजिए इजाज़त. धन्यवाद.